घाटनांद्राकडे जात असताना पूर्णा नदीवरील पुलाजवळ एका कारने पेट घेतला. या अपघातामध्ये एकाचा होरपळून मृत्यू झालाय. मात्र हा घातपात आहे की अपघात हे तपासानंतरच स्पष्ट होईल, असे पिशोर पोलीस ठाण्याचे एपीआय देविदास वाघमोडे यांनी सांगितलंय. संजय जंगले असे मृत व्यक्तीचे नाव असून ते छत्रपती संभाजीनगर शहरातील हडको एन बारा येथील रहिवासी होते.
कन्नड तालुक्यातील सारोळा येथील मूळ रहिवासी असलेले संजय दगडू जंगले हे एस टी महामंडळ वर्कशॉप मुकुंदवाडी येथे कार्यरत होते. ते सध्या हडको एन बारा छत्रपती संभाजीनगर येथे राहत होते. दोन दिवस सुट्टी असल्याने गावाकडे भेटीसाठी आले होते. दरम्यान गुरुवारी रात्री आपल्या फोर व्हीलरमध्ये एकटे मावस सासूकडे भेटीसाठी गेले होते. जेवण करून परत छत्रपती संभाजीनगरकडे येताना त्यांचा मोबाईल विसरल्याने पुन्हा घाटनांद्राकडे जात असताना पूर्णा नदीवरील पुलाजवळ रात्रीच्या वेळी गाडीने पेट घेतला आणि गाडीमध्ये संजय दगडू जंगले यांचा मृत्यू झाला. शेलगाव येथील पोलीस पाटील यांनी तात्काळ पिशोर पोलीस स्टेशन येथे कळविले. पोलीस यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. घातपात झाला की अपघात हे अद्याप स्पष्ट नाही, तपासानंतर स्पष्ट होईल अशी प्रतिक्रिया पिशोर पोलीस स्टेशनचे एपीआय देविदास वाघमोडे यांनी दिली. घटनास्थळी छत्रपती संभाजीनगर येथील आरटीओ विभागाचे अधिकारी तसेच फॉरेन्सिक लॅब विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते. करंजखेड येथील वैद्यकीय अधिकारी यांनी घटनास्थळी उपस्थित राहून शवविच्छेदन करण्यात आले. नंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. घडलेल्या घटनेचा सखोल तपास करावा अशी मागणी गावकरी, सरपंच आणि नातेवाईकांकडून करण्यात आली आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.